आयुष्यात ना प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो, तर तो पर्याय कसा निवडायचा तो आपल्या हातात असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. हाय नमस्कार, झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण बघणार आहोत का प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टींना कुठले पर्याय आपण शोधू शकतो अगदी दैनंदिन जीवनातील, आणि गृहिणींसाठी तर हे उपाय खूप मोलाचे ठरणार आहेत.
अशी ना फ्रेश फळं नेहमी खावीत, त्याच्यात डाळिंब आहे ना ते खूप गुणकारी आहे.
डाळिंब जनरली खाताना आपल्या दातात बिया येत राहतात, म्हणजे बियांचं जो कडक आवरण असतं ते, तर डाळिंब नेहमी सोलून घ्यायचं. तर इथे माझ्या मुलीने मला सोलून दिलेलं आहे. तर अलीकडेच मी आजारी होती खूप, तर मी लवकर रिकवर या केवळ डाळिंबाने झालेली आहे. तर एक पूर्ण डाळिंब घ्यायचं, तुमची कुठलीही सर्जरी होऊ दे किंवा तुम्ही आजारी असाल, काय व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा पोटाचे विकार असतील, तर एक पूर्ण डाळिंब घ्यायचं, ते मिक्सरमधून असं बारीक करायचं, म्हणजे त्याच्या बियांचा आपण त्रास वाचवायचा आहे त्याच्यासाठी. तर मी त्याप्रमाणे करून घेतलेलं आहे. मी जेव्हा आजारी होती तेव्हा रोज एक डाळिंबाचा ज्यूस प्यायचे. तर पहा, अगदी तुम्हाला डाळिंब अख्खं खायचं तर खाऊ शकतात, बेस्ट आहे, पण या प्रकारे ज्यूस काढा आणि साध्या आपल्या गाळणीने गाळायचा आहे. अगदी एका डाळिंबाचा ज्यूस खूप कमी येतो. पहा, एक ग्लास आहे त्याचा पाव भागसुद्धा नाही आहे, परंतु तो तेवढा ज्यूस आपल्याला खूप बरा पडतो. अगदी तुम्ही रेग्युलर 15 दिवस हा ज्यूस घ्या आणि अगदी तुमची तब्येत टकाटक होणार आहे. एक्स्ट्रा काहीतरी सप्लिमेंट खाण्यापेक्षा डाळिंब हा उत्तम पर्याय आहे त्या सप्लिमेंटला. तर नक्की तुम्ही हा डाळिंबाचा उपयोग करून बघा, रोज ज्यूस पीत जा. आपल्याकडे ना बऱ्याच जणींकडे असे भरपूर टॉप्स कुर्त्या असतात, अगदी भरून असतात कपाटं, पण बॉटम्सचा खूप प्रश्न येतो, किती बॉटम्स ठेवायचे आणि जागा पण भरून जाते. तर त्याच्यासाठी ना आपण आता निवडक बॉटम्स बघायचे आहेत.
आपल्याकडे ना टॉप बऱ्याच कलरचे असतात, खूप टॉप असतात आपल्याकडे, कुर्तीज टॉप असतात, पण आपल्याकडे बॉटम्स असतात ते खूप आपल्याला जमत नाही. म्हणजे जर निवडक बॉटम आपण ठेवले ना तर काय होतं, कुठल्याही कुर्तीवर कुठल्याही टॉपवर आपल्याला ते मॅच करता येतात आणि घालता येतात. म्हणजे खूप असे बॉटम्स घ्यायची गरज नाही. तर मी आज निवडक असे बॉटम्स दाखवते, तर ते सगळ्या टॉप्सवर, टी शर्टवर किंवा कुर्तीवर मॅच होतील. तर ते कोणते ते आता आपण बघूया.
तुम्ही ना कोणत्याही वयाच्या असू द्यात, पण तुमच्याकडे एवढ्या कलर्सचे किंवा एवढ्या टाईपचे जर बॉटम्स असतील ना तर तुम्ही त्याच्यावर काहीही घालू शकता. आता ही आहे माझी लेगिंग्स. तर हा कलर बघा, हा ग्रीनिश आहे, आर्मी ग्रीन टाईप. तर हा कलर नेहमी असावा आपल्याकडे. मग तो तुम्ही जीन्समध्ये ठेवा किंवा मग लेगिंग्समध्ये ठेवा, कशातही ठेवा. आता हा ब्लॅक कलरची ही लेगिंग्स आहे. तर ब्लॅक माझी दुसरी एक पॅन्ट आहे, सिंथेटिक आहे, तर ती पण मला खूप उपयोगाची पडते. तर एक ब्लॅक कलरसुद्धा ठेवा. आता हा लाईट ब्ल्यू कलर आहे. ही तर माझी खूप जुनी जेगिंग्स आहे. तर ही जेगिंग्स पण सगळ्या टॉप्सवर मला उपयोगी पडते. तुम्हाला अगदी कॅज्युअली वापरायची असेल, रोज कुठे जायचं असेल मार्केटमध्ये तरी उपयोगाची आहे. त्यानंतर ही ग्रे कलरची, तर ही ग्रे कलरची ही पॅन्ट साधी कॉटनची पॅन्ट आहे. तर हल्ली ह्या अशा कॉटनच्या पॅन्टसुद्धा आहेत. तर ही एक ग्रीन आहे माझ्याकडे आणि ही एक ग्रे आहे. तर या पण खूप उपयोगाच्या पडतात. अगदी कुठलाही टॉप याच्यावर मॅच होऊन जातं. तर अशा प्रकारे तुम्ही या हल्ली कॉटनच्या पॅन्टी अगदी खूप त्या कन्व्हिनियंट असतात, वापरायला खूप सोप्या असतात. शिवाय ही दुसरी बघा, ही डार्क रंगाची जेगिंग्सच आहे, पण ही जीन्सचा लुक देते. तर ह्या जेगिंग्स पण नक्की ठेवत जा, यासुद्धा खूप कम्फर्टेबल आपल्याला पडतात. तर त्याच्यानंतर अजून एक कलर मी दाखवते, तो क्रीम कलर किंवा मग असा ऑफ व्हाईट म्हणू शकता तुम्ही. तर तो पहा खाली आहे, मी आता दाखवतेच आहे. तर ही आहे, ही पण एक सिंथेटिकमध्येच आहे. तर ही पण खूप मला कन्व्हिनियंट आहे, स्ट्रेचेबल आहे. ह्या सगळ्या माझ्या भरपूर वर्षापासूनच्या आहेत, अगदी 2-3च मी आता जस्ट नवीन घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतरची जीन्स आहे ती एक अशी ना लूज जीन्स हल्ली फॅशन आहे, तर ती जीन्स पण घेऊन ठेवा. ज्याला पॉकेट्स वगैरे असतील, अगदी बाहेर कुठे जायचं असेल तर खूप छानसुद्धा दिसते आणि उपयोगाची. याच्यावरसुद्धा कुठलाही टॉप, शर्ट टॉप असेल, क्रॉप टॉप असेल तर ते पण छान दिसतं. तर तुम्ही कुठल्याही वयातल्या असा तर एवढ्या पॅन्ट म्हणजे पॅन्ट्स आणि कलर्स तुमच्याकडे असायला हवेत. माझ्याकडे इतरसुद्धा लेगिंग्स वगैरे आहेत किंवा मग प्लाझोस आहे, पण हे मी जास्त उपयोगात आणते. नवीन डार्क कपडे घेतले का एक भीती असते का त्याचा कलर जाणार किंवा मग वाळत घातले का अगदी फेड होत जातात ते नवीन कपडे. तर त्याच्यासाठी एक उपाय आहे. आपण जनरली मीठ वापरतो, खडे मीठ वगैरे त्याच्यातून काढलं का असं सांगतात कलर नाही जात, पण त्याचा मी उपयोग करून पाहिलेला आहे. लाईट कलर थोडा थोडा जात राहतो अगदी मिठाच्या पाण्यातून काढलं तरी. तर हे मीठ आहे तसं उपयोगाचं आहे, पण खूप असं उपयोगाचं नाही आहे. तर त्याच्यासाठी पण आपण एक पर्याय बघायचा आहे. तर या हल्ली ना खूप प्रकारचे सोल्युशन निघालेले आहेत. तर असंच आपण एक डाय फिक्सर बघायचं आहे जे तुम्हाला अगदी खरोखर उपयोगी पडणार आहे. तर मी जे दाखवते आहे तर तेच डाय फिक्सर तुम्ही घ्या असं मी सांगत नाही, तुम्ही दुसरं पण घेऊ शकता. शिवाय मी याची लिंक देत आहे, जर तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे कदम डाय फिक्स आहे, तर हे खूप उपयोगाचं आहे. गेली 2 वर्ष मी वापरते आहे. नवीन कपडा आणला, डार्क कपडा आणला किंवा दुसराही कुठला कपडा असेल कलरफुल, तर तो या मी डाय फिक्समध्ये टाकते आणि त्याचा कलर खरोखरच अगदी फिट राहतो, अगदी फेड होत नाही. तर पहा, एक पाऊच आहे तो 30 रुपीजला आपल्याला पडतो. तर नवीन कपडा आणला का तो 5-6 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यात टाकायचं. अगदी तुम्ही एकापेक्षा जास्त 2 कपडे 3 कपडे पण याच्यात टाकू शकतात, पण डार्क कलर असतील तर, नाही तर एकमेकांना तेवढे लागण्याची भीती नाही. तर मी याच्यातून आता काढते आहे, बघाल तुम्ही तर पाणी थोडंसं जातं आहे, कलरचं पाणी. तर आता थोडा वेळ 10 मिनटं फक्त बुडवून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यातून काढायचं आहे आपण. थोडंसं असं तुम्ही हलवून घ्या. त्याच्यानंतर आपण चांगल्या पाण्यातून हाच कपडा काढायचा आहे. डायचं पाणी तुम्ही फेकून द्यायचं आहे, ते कशासाठीही वापरायचं नाही. तर परत मी चांगलं पाणी घेतलेलं आहे, एकदाच काढा, अगदी 2-4 वेळा काढायची गरज नाही, एकदाच काढायचं आहे. पहा अजून थोडंसं पाणी कलरफुल दिसतंय आपल्याला. आणि नंतर मग हा कपडा वाळत घाला सावलीच्या ठिकाणी. आता छानपैकी हे टॉप माझं वाळलेलं आहे, आता फिक्स झालेला आहे कलर. बऱ्याच जणांना चहा आवडत नाही किंवा काहींनी चहा सोडलेला असतो, तसा मी सुद्धा चहा सोडलेला आहे कारण मला हायपर ॲसिडिटी आहे. तर त्याच्यासाठी कषाय म्हणून चहा आपण, म्हणजे कषाय हे एक प्रकारचं पेय आहे. तर त्याच्यासाठी मी धणे घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, त्याच्यानंतर बडीशोप घेतलेली आहे, दालचिनी घ्यायची आहे, सुंठ घ्यायचा आहे, वेलची घ्यायची आहे आणि काळं मिरी घ्यायचं आहे. तर वेलची माझी भाजून ठेवलेली ती मी नंतर टाकणार आहे. ॲक्च्युली मी आत्ता तुम्हाला दाखवायला घ्यायला पाहिजे होती पण मी विसरलेले आहे. तर हे सगळं परतून घ्यायचं आहे, खूप असं काळपट नाही करायचं. छान वास सुटला का गॅस बंद करा.
आता हे भाजून तर झालंय पण थोडा वेळ त्याच्यातच ठेवून द्यायचं. छान कुरकुरीत झालेलं आहे. थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि मग मिक्सरला बारीक करायचं.
मिक्सरला अगदी खूप बारीक केलं नाही तरी चालेल, थोडंसं कोर्स राहिलं तरी काही हरकत नाही, पण जर तुम्हाला बारीक हवं तर बारीक पूड घेऊ शकता करून. तर आता इथे पहा मी वेलची आणि थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे. तर झालेलं आहे आपलं हे मिश्रण. एका ना छान एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला चहा प्यायचा तेव्हा असा करून प्यायचा आहे. तर 1 कप मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात 1 चमचा आपली ही कषाय पावडर टाकलेली आहे. या चहाला कषाय चहा असं म्हणतात किंवा कषाय काढा. आणि थोडासा गूळ टाकलेला आहे, तो आपल्या चवीप्रमाणे घ्यायचा आहे, किती आपल्याला गोड हवं आहे. छानपैकी हे मिश्रण उकळून घ्यायचं आहे, खूप उकळून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याचं एक्स्ट्रॅक्ट राहतो, त्याच्यात उतरतो. त्याच्यानंतर आपण जसं चहाला दूध टाकतो आणि उकळवतो तसं दूध घ्यायचं आहे, पण हे मात्र दूध खूप गरम पाहिजे. अगदी मी बाजूला दूध तापतच ठेवलेलं आणि हे उकळतंच दूध त्याच्यात टाकलेलं आहे आणि परत अगदी छानपैकी हा चहा उकळून घ्यायचा आहे. तर मस्तपैकी उकळलेला आहे, आता आपण तो गाळून घेऊया. तर आता थंडीचे दिवससुद्धा आहे आणि हे ना इम्युनिटी बूस्टर आहे, आरोग्याला खूप चांगलं आहे. अगदी तुम्ही तुमच्या लहान मुलांनासुद्धा रोज देऊ शकता. तर मी सध्या हे सुरू केलेलं आहे आणि खरोखर चांगलं आहे, तुम्ही नक्की घेऊन बघा.
त्याच्यात तुम्ही अजून लवंग वगैरे इतर इन्ग्रेडियंट्स पण टाकू शकतात, पण लवंग जरा गरम असते म्हणून मी माझ्या मिश्रणात हे टाकलेलं नाही. आता मस्त बिस्किटाबरोबर कशाबरोबर पण तुम्ही एन्जॉय करा. मी इथे नाचणीची बिस्किटं घेतलेली आहेत, तर छान एन्जॉय करते आहे चहा. आता मला कधीही चहाची तलप आली का मी हे कषाय चहा करून पिते.
माझा चहाचा प्रश्न तर सुटला. जर तुम्हाला पण चहा सोडवायचा असेल तर नक्की हे करून बघा, खूपच चविष्ट आहे, टेस्टी आहे हा चहा. छान पेय आहे, इम्युनिटी बूस्टर आहे, नक्की ट्राय करा.